काय नाव मावशी तुमचं?
शहाबाई बाबुराव ढास, मुळकवाडी.
काय झालं नेमकं?
पडलं रातचं पावसाने.
किती दिवसापूर्वी?
8 दिवस झालं.
कोणी आलतं का ग्रामसेवक?
नाही आलं कुणी, कुणी विचारलंच नाही.
काय नेमकं झालं होतं?
14-15च्या दरम्यान हे आई वडील इथं राहते, तर त्यांचं घर पडलं. मग त्याच्यानंतर मी आपलं तलाट्याला फोन केला, सरपंचांना विचारलं, म्हणजे तलाट्याला कळवा. तलाट्याला कळविला असता ते म्हणजे अँगलमध्ये फोटो टाका. मला काय अँगलमधले फोटो काढता येत नाही. मग त्यांना म्हणलं तुम्ही प्रत्यक्षदर्शी पाहून जा म्हणलं सर, जर सत्य असेल तर सत्य करा, नसेल तर करू नका. तर ते म्हणले फोटो पाठवा. मग त्याच्यानंतर मी बी कॉन्टॅक्ट केला नाही, ते पण आले नाही.
अजून आलेच नाहीत का ते?
नाही.
काय झालं नेमकं?
त्या मोठ्या पावसामध्ये चिरबंदी भिंत होती, पावसाने भिजून ती ढासळली. ढासळली तर ग्रामसेवकांना मी फोन केला की अगं आमची भिंत पडली, पंचनामा करायला तुम्ही या. तर ते म्हणले तुम्ही अँगल कॅमेऱ्यात फोटो घेऊन पाठवा मला. तर मी म्हणलं नाही, तुम्हीच प्रत्यक्ष येऊन जा. तर म्हणले माझं काय येणं होणार नाही, तुम्हीच फोटो टाका.
काय ना तुमचं?
अशोक गौतम पिंपळे.
काय झालं नेमकं?
माझं फॅब्रिकेशनचं दुकान आहे, तिथं रोडच्या नाल्याचं पाणी येतंय, ते माझ्या दुकानात शिरलं. ग्रामसेवक साहेबाला मी फोन केला होता, ते म्हणले अँगल कॅमेऱ्यात फोटो काढून टाका, ते मी टाकले, आणखीन काही ते आले नाही.
काय झालं नेमकं, काय अडचण आहे?
14-15च्या दरम्यान रात्रीच्याला घर पडलं. आई वडील तिथं राहतात, परंतु ते मग सकाळच्याला उठून आले, बाबा भिंत पडली. मग मी साहेबांना कळवलं 2-3 दिवसानंतर, म्हणजे 14-15ला नाही, 2-3 दिवसानंतर कळवलं तलाठी साहेबाला. तर तलाठी साहेब म्हणले अँगल कॅमेऱ्यामध्ये जे काय पडझड झाली असेल ती मला फोटो टाका. आता ते अँगल कॅमेरा काय मला काढता येत नाही, म्हणून मी ते फोटो काढले नाहीत आणि त्यांना म्हणलं प्रत्यक्षदर्शी तुम्ही या आणि पाहून जा, तुम्हाला काय हवंय ते तुम्ही करा.
आले का मग ते?
ते आले नाहीत आजपर्यंत.